खिशातला पैसा जपून वापरा वापरा जपून ती एकशे पाच टी एम ची एकशे पाच टी एमसीच्या जा जायकवाडीनं जा जा तळ गाठला आहे तुमच्याकडे किती <laughs> नोट आहे तीनशे फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुपटा हनतो चार धाब्या दोन जी शिपी सहा पंप म्हणजे शेड समजतो का तू <laughs> स्वतः हे श्रीमंत माणसं दिसतात ना तुम्हाला कडक टोप्यानवाली गावांत यांचे कर्ज तुम्हाला माहित नाही म्हणून हे श्रीमंत यांचे सगळे बँकेच्या नोटीसा जर वाचल्या ना तर बँकेचा शिपाई यांच्यापेक्षा श्रीमंत आहे मानताय काय बँकेने ओढून म्हणते तहुण्याचा नांगर आहे आता पाहुणा बाहेर घरात राहतोय त्याची काय मुतारी नांगरी करू एक मोठ्याचं जातोय झाकून आणि गरिबाचा होतोय बघीर झाल्यानं समाज आता तुम्ही एवढे माझ्या पुढे रंगले आता आमदार खासदार आला गेला इंद्रीकर तुम्ही कर त्याचं काही मजे भिकार विचाराची लोक होल धर्म माणूसात तुम्ही विकली गेलेली माणसं आहेत महाराज तुम्ही बसलेली सगळी माणसं टक्क्यावर आहेत म्हणजे काय हे शांडो कोणी खानदान रक्त आहे याला मोडायचं माहिती आहे वाकायचं माहित नाही याला बुटाची पॉलिश करायची सवय आहे बुट साठून जगायची सवय नाही आणि याला व, याला सगळं करायची सवय आहे पण याला स्वाभिमान विकायची सवय नाही कारण हे छत्रपतीचं रक्त आहे <laughs> आमचे रक्त जर लोकांच्या प्रचाराच्या दिवशी पिऊ पिऊ भमिष्ठ झाले तर आमच्याकडं रक्त राहिले पुढे आम्ही फक्त मेलो नाही म्हणून जिवंत आहे तुमचं काय मत आहे अंगातली ताकद आणि खिशातला पैसाचा पण वापरा आहे दोन्ही वाक्य